हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वे? मजेत ना? तर आत्ता वाजले सकाळचे 7. तर आम्ही चाललो आहे पिकनिकला. तर कुठे जाणार आहे ते तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा. तर आता ही आहे कंपनीची गाडी, आमची कंपनीची बस आहे, म्हणजे कंपनीतर्फे आम्हाला पिकनिक असते दरवर्षी. तर आता आम्ही चाललेलो आहे. तर इथं सकाळी सगळे पिकनिक म्हटलं का खूप सगळे खूप याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे तर एक्साइटमेंट खूप असते. तर आता इथं आम्ही पोचलो होतो कंपनीमध्ये. ही आहे कंपनीचा गेट, जे आतमध्ये एंट्री झाली आमची कंपनीमध्ये, कारण का कंपनीमध्ये सगळ्या बस एकत्र येऊन जातात. त्याच्यानंतरला सगळेजण बसले वगैरे, तो काय आम्हाला व्हिडिओ घेता नाही आला. त्याच्यानंतरला आम्ही निघालो बाहेर, कंपनीच्या गेटच्या बाहेर लागलो, म्हणजे रस्त्याला लागलो. आता आम्ही कुठं जाणार होतो तर wet n joyला जाणार होतो आम्ही. तर दरवर्षी कुठे ना कुठे, गेल्या वर्षी होती ती होती इमेजिकेला गेलेलो आम्ही. तर तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला जाऊन म्हणजे पाहू शकता. तर इथं ही जी होती कंपनीची बस होती पूर्ण, म्हणजे प्रत्येक जे हे आहे प्लांट आहे तो प्लांटचे वेगवेगळे बस असतात. तर आमची प्लांट वेगळा होता, तर आमचा याचा बस म्हणजे बस वेगळी होती. इथं आम्ही फायनली पोहोचलो wet n joyला. तर पाहू शकता खूप छान असं. नंतर आमच्या आतमध्ये एंट्री झाल्यावरती आम्हाला जे हातामध्ये जे हे असतं कंपनीचं, तर ते बांधलं जातं, कारण का त्याच्याशिवाय आम्हाला एंट्री नसते. तर इथं हे माझा फ्रेंड वगैरे होता आणि पाहू शकता खूप छान असं व्ह्यू होता, म्हणजे पाहण्यासारखं होतं. आम्ही सेकंड टाईम गेलेलो आहे तिथं. जेव्हा आमची पिल्लू 2 वर्षाची तेव्हा एकदा गेलेलो आम्ही, आणि आता एकदा गेलो. तर आता ती आहे 8 वर्षाची. तर आतमध्ये गेल्यानंतरला मग ते सर्व असं चेकिंग वगैरे होतं, बॅग वगैरे सगळं. तर त्याच्यानंतर आम्ही गेटच्या आतमध्ये म्हणजे आतमध्ये एंट्री केल्यावरती तुम्ही पाहू शकता खूप छान छान म्हणजे तिथं लहान मुलांना खेळण्यासारखं किंवा मोठ्यांना खूप राईड्स वगैरे खूप छान छान होत्या लहान मुलांना खेळणे. नंतर आम्ही केलं गेल्यावरती चेंज वगैरे केला आम्ही नाश्ता. नंतरला मग आम्ही गेलो याच्यामध्ये स्विमिंग म्हणजे हे करायला. आणि लहान मुलांना खूप पाण्यामध्ये, माझ्या मुलीला पाण्यामध्ये खूप आवडतं, तिच्यासाठीच खरं तर आम्ही जातो. खूप एन्जॉय केला. नाही तर तिला पाणी म्हटलं ना तर दिवसभर म्हटलं तरी पाण्यात बसायला म्हणजे हे करते. इथं होती माझ्या फ्रेंडची मुलगी, ती तर खूपच एन्जॉय करते, कारण का ती आणि त्या दोघी एकसारख्याच आहे, म्हणजे लहानपणापासून एकत्रच पिकनिकला जातात दोघीसुद्धा. तिचं नाव आहे स्वरा, हिचं नाव आहे स्वरूपा. माझ्या मुलीचं नाव आहे स्वरूपा आणि तिचं नाव आहे स्वरा. एकाच याच्या, फक्त ती थोडीशी मोठी आहे माझ्या मुलीपेक्षा 8 महिन्यांनी. पण खूप एन्जॉय करतात दोघीजणी. कधी पण कुठेही भेटलं तर दोघीजणी एन्जॉय करतात. ही आहे माझी फ्रेंड, तिची मम्मी आहे. तर म्हणजे कधी तर वर्षातून एकदाच आम्ही भेटतो, असं मध्ये आधी भेटण्याचा असा योग येत नाही. तर अशा निमित्तानं तरी भेटतो आम्ही, खूप छान वाटतं. म्हणजे कधीतरी आपलं बाहेर गेलं तर एकमेकांना भेटणं होतं, नवीन ओळखी होतात, तर खूप छान वाटलं. तर इथं मग नंतरला मी जरा बाहेर गेले, कारण इथं सगळे जेंट्स जास्त होते, त्याच्यामुळं मग कसं आणि मग आम्ही बाहेर, मी जरा बाहेर गेले, मग ह्या लोकांचा व्हिडिओ काढला मी, म्हणजे माझ्या मिस्टरांना काही व्हिडिओ वगैरे करायला आवडत नाही, त्याच्यामुळं मग मीच त्यांचा काढला. कारण का मग मी थोडीशी बाहेर गेले पाण्यातून, कारण का मोबाईल कसं मोबाईलला कवर वगैरे होता, पण कसं तिथं धक्का वगैरे लागला तर उगाचच मोबाईलमध्ये पडायचा पाण्यात वगैरे, म्हणून मग मी जरा थोडी बाहेर गेले आणि मग व्हिडिओ शूट केला. त्याच्यानंतर थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर आतमध्ये आले. खूप सारा एन्जॉय केला आम्ही, खूप म्हणजे खूप भारी आहे. आणि जे आम्ही काय काय राईड्स वगैरे खेळलो त्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे, कारण का हा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी हा पहिलाच व्हिडिओ म्हणजे अपलोड करणार आहे अर्धा, आणि अर्धा मी नंतर करणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर हे जे आहे हा खूप म्हणजे खूप मोठं होतं, कारण का आम्ही काय काय राईड्स वगैरे खेळलो, खूप एन्जॉय केला, म्हणजे पूर्ण दिवस आमचा कसा गेला कळालंच नाही. तरी पण आम्ही स्लायडिंग वगैरे जे खेळलो ते आमचं कोणी व्हिडिओ काढलाच नाही, कारण का मोबाईल तिथं कसं होतं, माझा मोबाईल मी बॅगमध्ये ठेवला होता लॉकरला, कारण का तिथे म्हणजे एकच कवर होता, म्हणजे वॉटर कवर जो घेतला होता तो एकच होता, त्याच्यामुळे हा मिस्टरांचा मोबाईलमध्ये मी मला जमेल तेवढाच शूट केला. त्याच्यानंतरला ते त्यांच्या फ्रेंडबरोबर गेले, मी माझ्या फ्रेंडबरोबर, त्याच्यामुळे जो मधला जो व्हिडिओ आहे तो काढताच आला नाही मला. तर नक्की म्हणजे थोडंसं समजून घ्या. तर मी इथं जी लहान वगैरे मुलं होती ती पण म्हणजे हे करत होती. आता हा त्यांच्या मित्राचा मुलगा होता, तो खूप घाबरत होता म्हणजे पाण्याला, थंड पाणी म्हणजे जेव्हा तो स्लायडिंगवरती गेला खेळायला तेव्हा ते पाणी खूप थंड होतं. तर इथं आम्ही ह्या जो इथं आलो जो हा पूल होता, तर खूप छान होतं इथं सुद्धा, मस्त एन्जॉय केला, इतकं छान वाटलं ना. तिथे लहान मुलांना हे नाही करत, तर मग आम्ही तिला धरून बसलेलो एका याच्यामध्ये, दोन याच्यामध्ये एकाला नाही हे करता येत. नंतरला मग दुपारचे जे आहे ते नंतरला व्हिडिओ मी टाकणारच आहे. नंतरला संध्याकाळचा इथं नाश्ता असतो. दुपारी पण जेवण वगैरे छान होतं, तो पण माझा मोबाईल नव्हता म्हणून मला नाही करता आलं. तर इथं संध्याकाळचा नाश्ता होता मिसळपाव. फायनली आम्ही घरी निघालो. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर तुम्हालाही कुठं उन्हाळ्यात वगैरे सिटीजमध्ये जायचं असेल तुम्ही इथं नक्की जावा, खूप छान आहे, लहान मुलांना खेळण्यासारखं आहे, एन्जॉय करण्यासारखं आहे. तर नक्की आणि नक्की भेट द्या वेट अँड जॉयला. Bye bye.